वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अंतर्गत खालापूर चौक येथे ग्राम शाखेचं उद्घाटन व पक्षप्रवेश सोहळा. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात वंचित आघाडी संदर्भात. श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीनं जोरदार मुसंडी मारली असून दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी खालापूर चौक या ठिकाणी वंचित आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप ओहाळ व युवक अध्यक्ष अमित गायकवाड यांच्या हस्ते सदर शाखेचं उद्घाटन धूमधडाक्यात संपन्न झाले. जिल्ह्याचे उपाध्यक्ष लॉयर सचिन गायकवाड, जिल्हा संघटक आशिष जाधव व समस्त रायगड जिल्हा कार्यकारिणी यावेळी उपस्थित होती. युवा महासचिव तेजस वाघमारे सोबतच खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण भालेराव, प्रशांत गायकवाड, रोहित पवार यांनी या शाखेच्या उद्घाटनासाठी मेहनत घेतली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या दमदार नेतृत्वाखाली वंचित आघाडीची चाललेली घोडदौड आणि वंचित आघाडीला मिळणारा पाठिंबा व पक्षाची ध्येय धोरणे समजावून सांगत अशा पद्धतीने रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीचं कार्य वाढत आहे. या उपस्थितीत पनवेल तालुका अध्यक्ष नितीन गायकवाड, सुधागड तालुका अध्यक्ष राहुल गायकवाड, पेण तालुका युवा अध्यक्ष संजय गायकवाड, पेण तालुका युवा महासचिव प्रदीप गायकवाड, पेण तालुका महिला अध्यक्षा अश्विनी ठाकूर, पनवेल महिला अध्यक्षा पुष्पांजली सकपाळ, युवा महासचिव महेंद्र ओहाळ, खालापूर तालुका अध्यक्ष उत्तम ओहाळ तसेच ग्रामशाखा चांडोलीचे अध्यक्ष व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच चौक विभागीय अध्यक्ष विजय गायकवाड, चौक शहर अध्यक्ष भगवान भामरे, महासचिव युवराज डोंगरे, सर्व कार्यकारिणी सदस्य सहित महिला वर्गाची संख्या यावेळी लक्षणीय होती. पनवेल तालुका अध्यक्ष प्रभाकर जाधव हेही यावेळी उपस्थित होते. अशा पद्धतीने रायगड जिल्हा वंचितमय वाटचाल सध्या चालू आहे. या सर्वांना जिल्हा अध्यक्ष प्रदीप ओहाळ यांनी मार्गदर्शन केलं. तसंच कार्यकर्ते व शाखा अध्यक्षांना जिल्हा महासचिव वैभव केदारी यांनी मार्गदर्शन करत नूतन शाखा अध्यक्ष व स्थानिक शाखा पदाधिकारी यांचे स्वागत करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पी एम पी एम न्यूजकरिता मी राम बीडकर.